देव अतिशय आवडते. श्री गुरुसाहेबजी म्हणतात, ओ
हो निर्मल जन मन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
निर्मल मनुष्याची वाटचाल संतताकडे घा धाव घेत असते व त्याला उत्तम प्राप्त होते. संत तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या म्हणतात, बघा तुकोबारायाबद्दल काय वाटतं.
तुका म्हणे मज, तुका म्हणे मज, घडो त्याची सेवा, घडो त्याची सेवा. तुका म्हणे मज, तुका म्हणे मज, तुका म्हणे मज,
तुका म्हणे मज, तुका म्हणे मज,
घडो त्याची सेवा. तुका म्हणे
तुका म्हणे मज.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कोणी कन्या पुत्र, कोणी कन्या पुत्र होती सात्विक, कोणी कन्या पुत्र. तरी माझ्या
परी माझ्या दैवा, परी माझ्या दैवा, पार नाही.
हरी माझा दैवा पार नाही.
कोडी कन्या पुत्र कोटी सात्विक कोडी कन्या पुत्र कोडी कन्या पुत्र तयाचा हरिक वाटे देवा. आ तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कोडी कन्या पुत्र होते सात्विक, कोडी कन्या पुत्र तयाचा हरिक.
तयाचा हरी ग हरी ग हरी
बघा तुकोबा काय म्हणतात, त्यांच्या त्यांच्याशिवाय मी करेनच काय अ- अद्भुतता महाराजांची. तुमच्या दासा दास करून ठेवा, आश्चर्य ऐशी माझं संताची हरी कीर्तना त्यांच्या वाईट मोची माना, त्यांच्या वाईट मोची माना. हे संतजन तुमच्या दासा दास म्हणा करा, हा आशीर्वाद मला द्या. आपण आपण जाणार सोयीचे जेण्याचे ते समाधान. आपलं सोय कशात आहे, चिंतन समाधान कशाला होईल हे जाणून घ्यावे. विठोबा रखुमाई.
तो कुमार
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार, गोपाल.
विठोबा रखुमाई,